नमस्कार, मी आनंदी कुणाल पाटील. मी माझ्या Curry and Ricee या चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. तोंडात टाकताच विरघळणारे असे हे बेसन लाडू अगदी लहानांपासून आजी आजोबांपर्यंत सगळे सहज खाऊ शकतील आणि ज्यांना बेसन लाडू आवडत नाही ते सुद्धा आवडीने खातील असे हे बेसन लाडू कसे करायचे आज मी सांगणार आहे. सगळ्यात आधी आपल्याला बेसन चाळून घ्यायचंय. बेसन चाळून घेतलंय. आता कढईमध्ये मी पाव किलो डालडा घेतलेला आहे आणि त्याच्यामध्येच पाऊण किलो साजूक तूप घालून घ्यायचंय. हे एक किलो बेसनाचं प्रमाण आहे. तर एक पाव किलो डालडा आणि पाऊण किलो साजूक तूप. आता त्याच्यामध्ये आपण बेसन घालून घ्यायचंय. एक किलो बेसन आपल्याला ह्याच्यामध्ये घालून घ्यायचंय. अगदी सोपं प्रमाण आहे. पाव किलो डालडा, पाऊण किलो साजूक तूप आणि एक किलो बेसन. आता हे व्यवस्थित आपल्याला ढवळून घ्यायचंय. उरलेलं बेसन सुद्धा त्याच्यामध्ये घालून घ्यायचंय. आता हे आपल्याला व्यवस्थित ढवळत राहायचंय, खाली लागलं नाही पाहिजे. आता हे तोपर्यंत आपल्याला ढवळत राहायचंय की ते बेसन आहे ते असं फसफसून वर येईल. हे बघा, तुम्ही पाहू शकता बेसन चांगलं फसफसून आलेलं आहे. म्हणजेच आता हे चांगलं आपलं भाजून होत आलेलं आहे. आता हलकासा कलर चेंज होईपर्यंत आपल्याला ते असंच ढवळत राहायचंय. तुम्ही पाहू शकता आपलं बेसन तयार होत आलेलं आहे. आता हे बेसन आपल्याला एका मोठ्या पातेल्यामध्ये काढून घ्यायचंय आणि नंतर त्याच्यामध्ये आपण साखर मिक्स करणार आहोत. हे बघा, मी हे पातेल्यामध्ये बेसन काढून घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये आता पाव चमचा आपल्याला वेलची पावडर आणि पाव चमचा जायफळ पावडर, जास्त घालायचं नाही, त्याचा ओव्हर फ्लेवर व्हायला व्हायला नाही पाहिजे, म्हणून पाव पाव चमचा वेलची आणि जायफळ पावडर घालून घ्यायची आणि ही लगेच ढवळून घ्यायची. हे साखर घालायच्या आधी आपल्याला हे घालायचं, म्हणजे त्याच्या गुठळ्या होत नाही. आता आपल्याला त्याच्यामध्ये साखर, पिठी साखर घालून घ्यायची. आता पिठी साखर सुद्धा आपल्याला एक किलो बेसनासाठी एक किलो पिठी साखर लागणार आहे. तर मी ही एक किलो पिठी साखर त्याच्यामध्ये घालून घेतली आणि आता हे व्यवस्थित ढवळून आपल्याला ते एकजीव करून घ्यायचं आहे. हे बघा, तुम्ही पाहू शकता आपलं सगळं व्यवस्थित मिश्रण तयार झालेलं आहे. आता हे तुम्हाला अगदी पातळ दिसतंय. आता हे आपल्याला असंच ठेवून द्यायचंय थंड होईपर्यंत. बघा, तुम्ही पाहू शकता अगदी पातळ आहे. आता थंड होईपर्यंत हे आपण असंच ठेवून द्यायचंय. आता हे बघा, मी काल संध्याकाळी मी ते ठेवलं होतं, आज मी दुसऱ्या दिवशी ते पाहते. तर तुम्ही बघू शकता आपलं आता हे बेसन घट्ट झालेलं आहे.
हे बघा, काल ते हलत होतं, आज अजिबात ते हलत नाहीये, म्हणजे ते अगदी व्यवस्थित झालेलं आहे. बोटाने सुद्धा आपण दाबून बघितलं तर पटकन दाबलं जात नाही. हे असंच व्हायला हवं. आता हे आपल्याला कालथ्याने काढून घ्यायचंय. हे बघा, असं कालथ्याने काढून घ्यायचं. आता हातामध्ये जर आपण घेतलं, थोडंसं हातामध्ये जर ते व्यवस्थित मळलं तर तुम्हाला लक्षात येईल की आपल्या हाताच्या हिटने ते मऊ होतंय. असं आपल्याला ते आपण एका ताटामध्ये घेऊन ते मळून मग त्याचे आपण लाडू करणार आहोत. तुम्ही पाहू शकता ते लगेच मऊ झालंय. हे बघा, या पद्धतीने आपले ते लाडू होणार आहेत, अगदी मऊ असे लाडू होणार आहेत. आता आपण हे मिश्रण ताटामध्ये काढू. हे बघा, हे असे खडे फोडून घ्यायचे. हे काही त्रास होत नाही फोडायला, सहज फुटले जातात. हे व्यवस्थित मिश्रण आता आपण त्याच्यामध्ये खडे राहिले नाही पाहिजेत इथपर्यंतच आपल्याला ते मळून घ्यायचंय. जास्ती मळत बसायचं नाही, नाहीतर ते खूप मऊ होईल. अगदी हलकेसे आपल्याला ते मळून घ्यायचंय. हे बघा, एक गोळा करून घेतलाय. आता आपण त्याचे लाडू करायला घेऊया. हवा त्या आकाराचा, म्हणजे लहान मोठा तुम्हाला जसा हवा आहे त्या आकाराचा तुम्ही लाडू करू शकता. अगदी सहज वळतात हे लाडू. हे बघा, अगदी त्याला चमक सुद्धा छान येते आणि मस्त असे आपला लाडू तयार झालेला आहे. आता त्याला पिस्ता लावून घ्यायचा आहे. मी पिस्त्याचे बारीक काप करून घेतलेले आहेत. त्याच्यावरती लाडू ठेवायचा, ते लगेच चिकटतं त्याला. आणि हाताने आता ते पुन्हा व्यवस्थित प्रेस करून घ्यायचे. हे बघा, या पद्धतीने आपला लाडू आता तयार झालाय. आपण असेच आता बाकीचे सुद्धा लाडू करून घेऊया. हे पहा, अगदी मस्त असे लाडू तयार झालेत. आता हे लाडू आपल्याला साधारण थोडे एक दोन तास आपल्याला तसेच ठेवून द्यायचे आणि नंतर आपण ते डब्यात भरायचे. तर डब्यात भरताना कसे भरायचे हे मी तुम्हाला आता दाखवते. हे मी खाली आता सगळे लाडू थोडं अंतर ठेवून असे ठेवून घेतलेत. त्याच्यावर आपण प्लास्टिक किंवा बटर पेपर घातलं तरी सुद्धा चालेल. मी आता प्लास्टिक घातले, ते घालायचं आणि आता ह्याच्यावर आपण पुन्हा लाडू ठेवणार आहोत. हे लाडू डायरेक्ट एकावर एक एकावर एक ठेवायचे नाहीत, नाही तर ते चिकटतील, म्हणून आपण मध्ये प्लास्टिक किंवा बटर पेपर घालायचा. आता या पद्धतीने मी सगळे लाडू लावून घेते.
हे बघा, आपले सगळे लाडू भरून झालेले आहेत. तुम्ही आता पाहू शकता. आता हे असे ठेवल्यामुळे ते चिकटत नाहीत, लाडू एकमेकांना न चिकटल्यामुळे ते तुटणार नाहीत. आता तुम्हाला मी एक लाडू मी तुम्हाला त्यातला दा-, आता तोडून दाखवते. अगदी मऊ असे झालेले लाडू आहेत, तुम्ही पाहू शकता. अगदी खायला खूप सुंदर आणि मऊ, अजिबात चावायचा त्रास होत नाही किंवा लाडूचा तुकडा पडत नाही किंवा त्याचा चुरा होत नाही असे हे लाडू. जर या लाडूची रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर मला कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.